नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये मी श्रुती आपलं स्वागत करते आणि आपण पाहत आहोत अकोल्याहून एक Khas Report. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे तीन दिवसीय शिवार फेरीचे आयोजन करण्यात आले. या शिवार फेरीचे उद्घाटन महाराष्ट्राचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कृषी क्षेत्राच्या ऊर्जेतावस्थेसाठी कृषी विद्यापीठाद्वारे विकसित प्रगत कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने ही तीन दिवसीय शिवार फेरी आयोजित करण्यात आली होती. शिवार फेरीला भेट देणाऱ्या शेतकऱ्यांना निश्चितच आपल्या हिताच्या बाबी या ठिकाणी पाहायला मिळतील असा आत्मविश्वास दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केला. सोबतच विद्यापीठाच्या या उपक्रमाचे त्यांनी भरभरून कौतुक देखील केले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
पूर्ण पंच मला वाटतं आता काय जून जुलैमधली काय ठिकाणची मदत आलेली आहे, जिथं पंचनामे लवकर पूर्ण झाले आणि त्याप्रमाणे तिथं आपण मदत दिलेली आहे. आणि अजूनही जे पंचनामे अपुरे ते पंचनामे करण्याचं काम राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की खरं तर आपल्याला आकडा खूप मोठा आहे. जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे आज आकडा कुठं त्रेसष्ट लाख, म्हणजे आज सगळा जर विचार केला तर त्रेसष्ट लाख एकर आणि एकावन्न हजार, म्हणजे त्रेसष्ट लाख एकावन्न हजार एकर पिकाचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळं थोडा जरी उशीर झाला आणि पाऊस पंचनाम्याचा पाऊस अजूनही पाऊस पडतोय, पाऊस काय बंद तीन साडेतीन महिने पाऊस बंद झालेला नाही आहे. पण लवकरात लवकर पाऊस बंद झाल्यानंतर आमचे महसूलचे अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, या सगळ्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पंचनामे करून आम्ही तिथं नुकसान भरपाई शेतकऱ्यांचे करतोय आणि लवकरात लवकर ते पंचनामे करून लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई दिली जाईल.
देशमुख कृषी विद्यापीठामध्ये तीन दिवसीय शिवारफेरीचं आयोजन केलं होतं आणि हे शिवारफेरीचं आयोजन करताना दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शेतकऱ्यांचा भरभरून असा प्रतिसाद मिळालेला होता. पण नेमकं यावर्षी डॉक्टर शरद गडाख सर, कुलगुरू डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांची ही तिसरी शिवारफेरी आहे आणि नेमकं शिवारफेरीमध्ये यांनीच ही सुरुवात केली होती आणि ह्या शिवा शिवारफेरीमुळे शेतकऱ्यांमध्ये वेगळा असा आपल्याला प्रतिसाद पाहायला मिळतो. काय आहे ते नेमकं कारण हे आपण सरांकडून जाणून घेऊया. सर, काय आहे शिवारफेरीचं नेमकं आयोजन कशासाठी केलं जातं?
तर हे शिव आपला दोन हजार पंचवीसची शिवार फेरी आज संपन्न होत आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या विद्यापीठानं छप्पन वर्षामध्ये जे संशोधन केलं वेगवेगळ्या याच्यामध्ये विस्तार, शिक्षण, संशोधन याच्यामध्ये पर्टिक्युलर संशोधनामध्ये आपल्या विद्यापीठाने एकशे सत्त्याण्णव वाण काढले, चौदा सतराशे वीस शिफारशी आपण दिल्या, चौसष्ट यंत्र विकसित केले.
याचं या ठिकाणी विस्तार हे शेतकऱ्यांपर्यंत जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपल्या संशोधनाला काही किंमत राहत नाही. त्या दृष्टीनं या शिवार फेरीच्या निमित्तानं आम्ही आपल्या यामध्ये चारही विद्यापीठाच्या ज्या वाहन विकसित केल्या आहेत किंवा टेक्नॉलॉजी आहेत, त्याचप्रमाणे प्रायव्हेटच्या टेक्नॉलॉजी आहेत, या ठिकाणी मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला. पंचवीस एकरवर या क्षेत्रामध्ये आपल्याला जवळजवळ तीनशे दोनशे बारा वाहन, जवळ तीनशे टॅ पर्यंत टेक्नॉलॉजी, बारा वाहन अधिक टेक्नॉलॉजी या ठिकाणी आपल्याला प्रत्येकी एक गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्रावर आपण या ठिकाणी डेमॉन्स्ट्रेट केलेले आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना हे सा लक्षात आलं पाहिजे की खरीप हा हा हंगाम खरीप हंगाम आहे. खरीप हंगाम हा विदर्भाचा महत्त्वाचा हंगाम असल्यामुळं मुद्दाम आम्ही खरीपातले पिकं घेऊन हे खरीपामध्ये शिवार फेरी आयोजित केली. आणि याचा उद्देश एक आहे की या शेतकऱ्यांनी आपल्या सं या खरीपा हंगामातले जे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, हरभरा, आपलं हे न मूग, उडीद, नंतर भाजीपाल्याची पिकं, फळबागाची पिकं, त्या संबंधित टेक्नॉलॉजी त्या सर्व त्या ठिकाणी बघाव्यात आणि यामधून जे चांगलं वाटतं त्या ठिकाणी राजहंसाप्रमाणे आपण ते ज्याला ज्याला प्रत्येकाला चांगलं वाटेल ते तंत्रज्ञान या ठिकाणी घेऊन जावं आणि आपल्या शेतावर राबवावं, म्हणजे आपल्या उत्पन्न वाढीमध्ये शेतकऱ्याला फायदा होईल आणि त्या दृष्टीनं हे तंत्रज्ञान या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की असं आम्ही केलं नाही की आपल्याच व्हरायटी मांडल्या की आपल्याच टेक्नॉलॉजी मांडल्यात, परंतु आमचं मला खात्री आहे की आपलं संशोधन केंद्र हे सगळ्यात आपल्या विदर्भासाठी आपण प्रत्येक विभागावाईज संशोधन केलं जातं. चारही विद्यापीठामध्ये आपला विदर्भ आहे, विदर्भासाठी आपलं पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ आहे, पश्चिम महाराष्ट्रासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे आणि मराठवाड्यासाठी परभणी कृषी विद्यापीठ आहे, कोकणासाठी दापोली कृषी विद्यापीठ आहे. त्या त्या भागामध्ये त्या त्या वाहनाची ट्रायल घेतली जाते आणि त्या ठिकाणी ते वाहन चांगले वाटतात. कोकणातला वाहन विदर्भात येईलच असं नाही, पण या पश्चिमेच्या पश्चिम महाराष्ट्रातला वाहन विदर्भात चालेल असं नाही. तर या ठिकाणी सगळे वाहन या ठिकाणी लावलेले आहेत आणि आपल्या शेत याच्यामध्ये विदर्भामध्ये कोणता वाहन येऊ शकतो, चांगला उत्पन्न देऊ शकतो, हे या ठिकाणी शेतकऱ्याला आजमावण्याची संधी आहे आणि त्यामधून तो बघून आपल्या शेतावरती राबवायचा आपला प्रयत्न करील. आणि आज आपण पाहतो की राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तात्रय भरणे साहेब, त्याचप्रमाणे राज्याचे राज्य कृषी मंत्री माननीय जस जसवाल साहेब यांनी आपल्याला या ठिकाणी वेळ दिला आणि सकाळ सकाळी त्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्याला वेळ देऊन संपूर्ण विद्यापीठ आपल्या पंचवीस एकरवर या ठिकाणी Live डेमॉन्स्ट्रेशन, सतराशे हेक्टरवर आपलं विद्यापीठ प्रेझेंटेबल फॉर्ममध्ये आहे, वीस डिपार्टमेंटमध्ये शेतीच्या विभागामध्ये आपलं काम चालतं, हे सर्व बघून त्यांनी प्रशंसा व्यक्त केली आणि अशा पद्धतीचं तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत जाण्याचा एक वेगळा आगळा मार्ग आपण या तीन वर्षापासून आपण सुरू केला आणि यासाठी आमचे विस्तार शिक्षण संचालक, त्यातून संशोधन संचालक, अधिष्ठाता, त्या ह्या सगळे एज्युकेशन रिसर्च एक्सटेन्शन डिपार्टमेंट यांच्या सगळं स्टाफ, त्याचप्रमाणे मजुरापासून तर डायरेक्टरपर्यंत सर्वांनी यामध्ये सहभाग नोंदवला. आणि विशेष म्हणजे हे पंचवीस एकरचं Live डेमॉन्स्ट्रेशन करत असताना या ज्या इन्चार्ज आमच्या आहेत त्या इन्चार्ज मॅडम भराड मॅडम आणि त्यांच्या टीमने अतोनात कष्ट घेऊन या ठिकाणी आपल्याला मांडलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे प्रत्येक विभागानं त्या त्या क्षेत्रावर हे संशोधन आपल्याला दाखवायसाठी आपण प्रेझेंटेबल फॉर्ममध्ये ठेवलं. आणि ही तयारी की एक दिवसाची तयारी नसते, याला आम्हाला याच्या मागं जाऊन सहा महिने तयारी करावं, एप्रिलपासून मार्च एप्रिलपासून तयारी करावं लागते आणि त्या दिवशी ही तयारी झालेली आहे. आणि आज शेतकरी जवळजवळ आजच्या दिवसामध्ये चाळीस हजार शेतकऱ्यांनी आपल्या या याला विद्यापीठाला भेट दिली आणि या ठिकाणी बघ बघितलं आणि खरोखर आम्हाला धन्यता वाटते की आपण आपलं तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यामध्ये काहीतरी खारीचा वाटा आज आपण कृषी विभाग आणि मा पद्मा पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रोग्राम घेतलेला आहे. आत्मा आहे, सगळे आपले त्याच्यामध्ये सगळे शेतकरी आहेत, त्यामध्ये वेगवेगळे एन जी ओज आहेत, पाणी फाउंडेशन असेल, रिलायन्स फाउंडेशन असेल, मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत आणि त्यामुळे या सर्वांच्या सहभागातून याला आम्हाला उत्सुक प्रतिसाद मिळतो आणि जेवढे शेतकरी जास्त येतील तेवढा आमचा शास्त्रज्ञांचा उत्साह या ठिकाणी वाढत जातो आणि खऱ्या अर्थानं हे संशोधन आमच्या शेतकऱ्यापर्यंत जायला या माध्यमातून मदत होते. असे वेगवेगळे कार्यक्रम आपण विद्यापीठ घेत असतं. आपण हॉर्टिकल्चर डे साजरा करतो, आपण याच्यामध्ये फा शेतकऱ्यांचा मेळावा साजरा करतो, खरीप हंगामपूर्व, रब्बी हंगामपूर्व शिवार फेरी असते, नंतर ॲग्रोटेक आपलं मोठं एक्झिबिशन भाऊसाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण ठेवतो. तर त्यामधला एक भाग म्हणून हा एक सगळ्यात महत्त्वाचा इव्हेंट आपल्या विद्यापीठात होतो आणि यामध्ये मजुरापासून तर राज्यकर्त्यापर्यंत सर्वांचा सहभाग यामध्ये मिळतो, त्यामुळे हे आपण यशस्वी होतो त्याबद्दल. आणि आज आपण या ठिकाणी आलात आणि आपलं बघितलं तर शेतकऱ्यांना माझे एकच आव्हान आहे की आपण या ठिकाणी बघा, तीन दिवसासाठी ही शिवार फेरी आहे. आपण गावी जाल त्यावेळेस आपल्या शेतकरी बांधवांना सांगा, नातेवाईकांना सांगा, मुलांना सांगा, फॅमिलीला सांगा आणि या ठिकाणी एकदा तरी भेट आमच्या आपल्या विद्यापीठाला द्या आणि हे तंत्रज्ञान आपल्या शेतावर घेऊन जा असं मी आव्हान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
एक ते दोन महिन्यापासून लगातार पाऊस सुरू आहे आणि या पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांची पिकं हे नुकसान झालेलं आहे. परंतु आपल्या इथले जे प्रात्यक्षिक प्लॉट जर बघितले तर एकदम चांगल्या स्थितीत आहे आणि त्याची या मागचं गुपित काय?
याच्यामध्ये एकच गो प्रश्न आहे, आपल्या गुपित आहे की जे तंत्रज्ञान आहे, जादा पावसामध्ये आपण काय केलं पाहिजे, पाण्याचा ताण काय कमी पडला, ताण झाला तर आपण काय टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे. सर्वात महत्त्वाचं B B F technology, broad broad base furrow रुंद सरी वारमा पद्धत आपण या ठिकाणी वा पेरलेलं आहे. संपूर्ण विद्यापीठामध्ये आपण ती टेक्नॉलॉजी वापरली, त्यामुळं आपल्याला इतका पाऊस होऊन सातशे एम एमपेक्षा जास्त पाऊस झाला तरीसुद्धा आपल्या पिकाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही. त्याचप्रमाणे रोगराईचा प्रश्न, ज्यास पाणी साचून राहतं त्याच विल्टिंगचा प्रॉब्लेम होतो, ते पिकं पा जादा पाण्याने त्याला हे उपळ पिकं उपळतात, हा प्रश्न या ठिकाणी आला नाही. आणि हे सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला ह्या तंत्रज्ञान आपल्या याच्यामध्ये बदलत्या हवामानातलं तंत्रज्ञान विद्यापीठाने विकसित केलेलं आपण या ठिकाणी वापरलं, त्यामुळं आपल्या या ठिकाणी आपले नुकसान कमी झालेलं आहे.
धन्यवाद सर. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून जे संशोधन आपण पाहताय, म्हणजे योग्य नियोजन जर शेतकऱ्यांनी केलं तर निश्चितच पीक हे चांगलं येऊ शकतं, कारण त्यामागे टेक्नॉलॉजी असतं. एवढंच या ठिकाणी डॉक्टर कुलगुरू शरद गडाख सर यांनी आपल्याला सांगितलंय. मी नितीन पाटील मुळे, news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.